एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभा अपक्ष उमेदवार राजाभाऊ ठाकूर हे लिफाफा या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. याची प्रचारसभा दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी श्रीवर्धन नगर परिषद मागील बाजूला असलेल्या पटांगणामध्ये संपन्न झाली. यावेळी राजाभाऊ ठाकूर यांच्यावर प्रेम करणारा श्रीवर्धनमधील मोठा जनसमुदाय तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सुद्धा व्यासपीठावर पाहायला मिळाले. वेळेअभावी काँग्रेसच्या प्रवक्त्यांना मनोगत व्यक्त करताना आलं नाही, परंतु शरदचंद्र पवार गटाचे न्याय विभागाचे ज्येष्ठ नेते सदानंद येलवे यांनी खासदार तटकरे यांच्यावर टीका करत राजकीय प्रवासाचा पाढा वाचला.
काँग्रेसचा उमेदवार काय त्यांनी हे सांगितलंय, हे ठेवलंय. पन्नास वर्षाचा अनुभव घेतलेला मी आहे. तटकरे साहेब ओळखता ना तुम्ही मला? अंतुले साहेबांचा आहे की नाही ते? आणि जर तटकरे साहेबांना ओळख नसेल तर आपल्या लेकीला पाठवण्याचं आता आणखी जे महान कार्य आपण करतात. आणि लेक म्हणते की लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींचा उदो उदो करून लाडक्या बहिणीच्या साठी मतं द्या. लाडक्या बहिणींच्या साठी मतं मागण्यासाठी तुम्हाला खेड्यापाड्यात जावं लागतं, हेच तुमच्या कार्याची पोचपावती काय आहे साहेब? तुम्ही खासदार आहात हो, तुमची मुलं आमदार झाली हो, आणि खासदार असताना सुद्धा हे विसरलात हे बरोबर नाही. मधुशेठ ठाकूराला नका विसरू, अंतुले साहेबांना नका विसरू, पण राजकारणात विसरता. आता विसरलात ते विसरलात, पण गेलात कुठे? आपल्या स्वतःच्या पित्याला स्मरून सांगा की तुम्ही शरदचंद्र पवार साहेबांना विसरलात. अहो, ज्या अंतुले साहेबांनी तुमच्यावर उपकार केले, तुम्हाला उभा केला, जिल्हा परिषद आपण जिंकली, तुम्ही या तालुक्याचे, या विधानसभेचे आमदार झालात, मंत्री झालात, कोणामुळे? फक्त अंतुले साहेबांच्या आशीर्वादामुळे, फक्त शरद पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे. आणि शरद पवार साहेबांना तिथेच टाकून एकदा तुम्ही म्हणाला होतात मला की आपलं दैवत शरद पवार आहेत, त्यांना टाकून तुम्ही अजितदादांच्या बरोबर गेलात. आता का गेलात ते तुमचं तुम्हाला माहिती, गेलात मात्र नक्की. आता अजितदादाच्या बरोबर गेलात आणि तुम्ही खासदारी झालात. आता खासदार तुम्ही आमचे, का बीजेपीचे? आणि खासदार झाल्यावर तुम्हाला थोडं थोडकं नाही, महा महामंत्रीपद नाही, पण ओ एन जी सीचा चेअरमन सुद्धा तुम्ही झालात साहेब. आता मात्र आम्हाला भीती नाही हो. ओ एन जी सीचा चेअरमन झाल्यामुळे आम्हाला मात्र आमच्या पोरांना मुलांना मोठ्या नोकऱ्या लागतील अशी अपेक्षा करायची का? अनेकांना पेट्रोल पंप मिळतील अशी अपेक्षा करायची का? का करू नये? तुम्ही आमचे खासदार आहात, पण नाही, त्यासाठी तुम्ही जरी गेलेला असलात तरी तुमचा जीव अजितदादाकडे आहे. आणि मग अजितदादांनी सोडलेले आपले वडील त्यांना तुम्ही सुरा मारल्यासारखं नाही का झालं? हे लोक विसरले का? आणि हे जर विसरले नसतील तर एका बाजूला अजितदादा आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार. बारामती कोणाची? शरद पवारांची की अजितदादांची? तुम्ही काही केलं तरी तुम्हाला बारामती जिंकता येणार नाही. दुसरा नंबर, तुम्ही काही केलं तरी श्रीवर्धन तुम्हाला जिंकता येणार नाही. श्रीवर्धन याच्यासाठी जिंकता येणार नाही की तुम्ही शत्रुत्व केलंय त्यांच्यासाठी आणि लोकांच्यासाठी, सगळ्या लोकांना तुम्ही बिथरवून टाकलंय. हा आशीर्वाद शरद पवारांचा आहे, हे ठामपणे सांगतोय. आणि त्यांनी जरी हे सांगितलं असलं इथे येऊन पवार साहेबांनी, तरी शरद पवारांचा आशीर्वाद घेऊन हे आमचे उमेदवार चाललेले आहेत. अनेक कामं विकासाची त्यांनी केलेली आहेत, अनेक विकासाची कामं त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून झालेली आहेत. सगळा विकास अलिबागच्या माध्यमातून झाला आहे, तो श्रीवर्धनमध्ये आम्हाला करायचा आहे. आणि आजची बात तुम्हाला सांगितली, घाबरून जाण्याचं काही एक कारण नाही. आपला सगळा प्रचार हा आपल्या राजाभाऊंच्यासाठी होतो आहे. राजाभाऊंना मत म्हणजे विकासाला मत आणि घड्याळाला मत म्हणजे बीजेपीला मत. या बीजेपीला मत द्यायचं की राजाभाऊंना मत द्यायचं, हा निर्णय तुम्ही घ्या. मला खात्री आहे की या आपल्या बाबी ज्या मी आपल्या समोर सांगितल्या त्या विचारात घ्याल आणि राजाभाऊंना प्रचंड मताने निवडून द्याल आणि ती द्यावं अशा तऱ्हेची नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध. थोडक्यात बोललोय कारण.
आपल्याला माहिती आहे येळवे साहेब तर कसं आहे, क्लिअर कट बोलतात आणि येळवे साहेबांचा जो अनुभव आहे, त्यांचं जे वय आहे, भले वयाने ते असे दिसत असतील पण चिरतरुण माणूस असलेले आपले येळवे साहेब त्यांनी सर्वच्या सर्व राजकारण या श्रीवर्धन मतदारसंघातील विशद करून आपल्याला सांगितलं आणि ते शंभर टक्के खरं आहे. कारण काल ज्या वेळेला पवार साहेब इथे आले, आदरणीय पवार साहेबांच्या सोबत जर आपण बघाल, किती कुठे जाऊ दे, भारत देशामध्ये जाऊ दे, कमीत कमी स्थानिक अर्धा डझन ते एक डझन लोक, नेते, स्थानिक नेते आणि राज्यातील किंवा बाकीचे नेते असतात, पण कालच्या मिटिंगला येलवे साहेब एकही पक्षाचा पदाधिकारी किंवा एकही पक्षाचा नेता नव्हता. याचाच अर्थ जरी कोणी मला अपक्ष म्हणत असलं तरी मी आघाडीचाच उमेदवार आहे, हे देखील मी एवढं सांगेन. आता ठीक आहे, अपक्ष काय काँग्रेस काय, मी देखील आनंदी आहे. कारण बघा, जर एका पक्षाचं मी चिन्ह घेऊन उभं राहिला असतो तर मला एकाच पक्षाच्या लोकांनी मला मतदान केलं असतं किंवा एका दुसऱ्या दुसऱ्या पक्षाच्या मतदान दिले असती. पण मी ईश्वराला खरोखर ईश्वरांचे आभार मानेन आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये षडयंत्र केली त्यांना देखील धन्यवाद देईन. कारण तुमच्यामुळे मी फक्त आता एका विशिष्ट पक्षाचा उमेदवार राहिलो नसून मी संपूर्ण एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघातील प्रत्येक मतदाराचा मी एक उमेदवार आणि आमदार म्हणून मी काम करणार आहे. आता झालं ठीक आहे, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, कोणी कारवाईची पत्र काढली, कोणी काही केलं, काँग्रेसवाले ह्यांच्यासोबत नाही, इथे तुमच्या समोर इथे बसलेली काँग्रेस असतील, एन सी पी गटाची लोकं असतील, सेनेची असतील, बाकी सर्व मंडळी आणि इतर सर्व आता आपण बघत असाल आपल्या वंचित बहुजन आघाडी असेल, आर पी I असेल, सर्वच मंडळी आपल्यासोबत आहे. सर्व मंडळी येण्याचं कारण काय, आणि अनेक येलवे साहेब अदृश्य शक्ती आपल्यासोबत आहेत आणि त्या का आहेत तर त्यांना ह्या मतदारसंघात बदल हवे आहे. आणि तो बदल का हवे आहे, माझ्या आधी सर्वात पहिलं ज्यांनी उपाध्ये काकूंनी भाषण केलं, अरे तुमच्याच भागात येऊन एक महिला जर संपूर्ण आपण केलेल्या विकासाची लक्तरं काढत असतील तर तुम्ही फक्त तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचाच फक्त विकास केलात, हे देखील आज या आपल्याला बोलावं लागेल. आता बघा, कारवाई करणार किंवा काय करणार, मगाशी येलवे साहेबांनी सांगितलं का जर इथे बसलेल्या काँग्रेसवाल्यांवरती जर कोणाला कारवाईचा अधिकार असेल तर तो फक्त आणि फक्त राहुल गांधींना आहे. आणि त्याला कारण काय, कारण ते देश जोडण्यासाठी कन्याकुमारी पासून काश्मीरपर्यंत चालत गेले आणि मणिमर मणिपूर पासून मुंबईपर्यंत आले. त्यांनी कोणत्याही देशातील आपल्या कोणत्याही धर्माच्या लोकांना कधी वेगळं करण्याचा प्रयत्न केला नाही, भारत देश तोडण्याचा प्रयत्न केला नाही आणि फक्त आणि फक्त भारत देश जोडण्याचा प्रयत्न केला. मग अशी येलवे साहेबांनी सांगितलं की ह्यांनी हे केलं ते केलं, अनेक लोकांच्या जीवावरती अनेक लोकांच्या मानेवरती पाय ठेवून हे मोठे झाले. मी तर म्हणेन, मी त्यांचं नाव देखील घेत नाही, मला त्यांचं नाव घेण्याची गरज देखील नाही, पण मी तर म्हणेन ह्यांचं आडनाव देखील ज्या पद्धतीचं आडनाव आहे त्याच पद्धतीचे, पण त्याच्यापेक्षा मी तुम्हाला सांगेन की हे खरे तर नुसते कटकरे आहेत आणि हे देखील मी आज या निमित्ताने सांगेन. आपल्याला माहिती असेल इथल्या तरुण मुलांना रोजगार द्यायचा, तरुण मुलांना कामधंदा द्यायचा, हे न करता आपल्याला माहिती असेल तर बघा गेल्या थोड्या दिवसांपूर्वी मला सांगा, रुग्णवाहिका कशासाठी वापरली जाते, कशासाठी वापरतात बाबांनो रुग्णवाहिका?
रुग्ण कोण असेल त्याला हॉस्पिटलला ने, त्यांना कुठे ने आण करायसाठी, पण ह्यांच्या पक्षाच्या ह्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या रुग्णवाहिकेतून तळ्यापासून तळ्याहून निघालेले अंमली पदार्थ त्या तळ्यातून कुठून आणले काय माहिती नाही आणि ते पोचवले एम पीला रतलाममध्ये. आणि अरे तुम्ही फक्त तळ्याचं नाव नाही, आमच्या रायगडचं नाव देखील तुम्ही मातीत मिळवलं. अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात काय? स्थानिक तरुणांना काम नाही, बाकीच्या गोष्टी तुम्ही करत नाही. मग अशी तुमची लखतर जी काढायची होती ती आमच्या काकूंनी काढली. डेव्हलपमेंटच्या नावाने ह्यांनी काय काय केलं आपल्याला माहिती आहे. आणि बघा येळवे साहेब, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, परंतु सत्तर हजार कोटीची धरणं कोणी कशाने भरली हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अशा लोकांना तुम्ही जर मतदान करणार असाल तर ते कितपत योग्य आहे त्याचा देखील तुम्ही विचार करा. आपल्याला सर्वांना माहिती असेल, आपण बघतोय की आता आणि पण कोण उमेदवार उभे राहिलेत किंवा उभे केलेत ते कशासाठी केलेत. मग अशी येळवे साहेबांनी सांगितलं, हे फक्त येळवे साहेब एक पायरी शिल्लक आहे, एक पायरी चढून दुसऱ्या पक्षात ते जायला तयार आहेत. आणि तुम्ही एवढ्या वर्षात जी काय मतदान केलं ते ठीक आहे, पण ह्या वेळेला मी आपल्या मुस्लिम बांधव असतील, आपले बौद्ध बांधव असतील, हिंदू बांधव असतील, इतर जे कोणी मंडळी असतील त्यांना एक सांगेन की कोणी चुकूनही यांना मतदान करू नका, कारण ह्यांनी जे सर्व काय केलेलं आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता आपल्याला माहिती आहे बघा, आपण जाती धर्मावर ना बोलायचं झालं, महिला भगिनी इथे माझ्या समोर बसलेल्या आहेत. प्रत्येकाच्या घरात आपण अन्न शिजवतो. अन्न शिजवताना आपण सर्वजण एक प्रमुख अन्न जे खातो ते म्हणजे तांदूळ, म्हणजे ज्याच्यापासून आपण घरामध्ये भात.